महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता: धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटो विक्रीला येण्यासाठी या वाहनांची खूप लांबवर रांग लागलेली आहे. आपण पाहतोय, ही रांग प्रचंड मोठी रांग आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांचा जो माल विक्रीला येतोय, ही आपण रांग पाहतोय, प्रचंड मोठी रांग आहे. आता हे लोकांनी माल मार्केटमध्ये न्यायचा कधी, विकायचा कधी, घरी जायचं कधी? भाऊ नमस्कार.
बाजार समितीने हा जो निर्णय घेतलेला आहे, आता कितपत योग्य आहे, हा आमचा माल किती वाजता संपतो याच्यावरतीच कळेल.
नाही, बाजार चांगले आहेत, आज बाजार आहेत व्यवस्थित, काय प्रश्न नाही. पण आता शेवटी वेळेचा सगळ्यांनी मिळून एकत्रित निर्णय घेतला पाहिजे.
आमची लाईन ही फार
बाजार समितीने जसा नियम घेतलाय ना, जसा नियम घेतला ना बाजार
चालते.
निर्णय घेतला हा.
निर्णय घेतलाय ना, तसाच निर्णय डायरेक्ट लिलाव पद्धत केली पाहिजे.
लिलाव पद्धत चालू.
लिलाव पद्धत चालू केली पाहिजे.
लिलाव पद्धतीचा एक
हा, कर्मचारी तुमचे काय 5-50 कर्मचारी ते कामाला लागतील.
हा लिलाव झाले पाहिजे.
लिलाव झाले.
लिलाव झाली पाहिजे.
सूचना योग्य आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीनं लिलाव सुरू करावेत अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. शेवटी वाहन चालकांचे पण देखील हाल होतात. सकाळी पहाटे 5 वाजता लोक येणार, लाईनला लागणार आणि जर पुन्हा नंतर बाजारभावावर परिणाम झाला तर काय करायचं असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या विक्रीला टोमॅटो अधिक प्रमाणामध्ये येतात. मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं अगोदरच खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यातूनच जर अशा प्रकारे लोकांना थांबावं लागत असेल आणि लाईन लावावं लागत असेल तर ते देखील दुर्दैव आहे. टोमॅटो भिजू नये म्हणून शेतकरी टोमॅटो अक्षरशः झाकून आणतायत, परंतु त्या ठिकाणी सध्या वेळ बदलल्यामुळे शेतकरी बांधवांची थोडीशी धावपळ उडालेली पाहायला मिळते. लोकांना सवय लागलेली सकाळी लवकर येण्याची, लवकर जाण्याची, परंतु 1 जुलैपासून म्हणजे आजपासून वेळ बदलल्यामुळे शेतकऱ्यांना थोडी धावपळ त्यांची झालेली आपल्याला पाहायला मिळते. बाजार समितीनं घेतलेला निर्णय हा शेतकरी बांधवांशी चर्चा करूनच घेतलेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये परस्पर निर्णय घेतलाय किंवा असं काहीतरी एकतर्फी निर्णय घेतलाय असं नाही, परंतु आज शेतकऱ्यांच्या या वाहनांची रांग खूप लांबपर्यंत लागलेली आपण मागे पाहतोय. ही वाहनांची रांग खूप मोठी आहे, म्हणजे साधारण 1 किलोमीटरपर्यंत आज वाहनांची रांग लागलेली आपल्याला पाहायला मिळाली. बाजार समितीचं काम चांगलं आहे, इथले व्यापारी चांगले आहेत आणि प्रामुख्याने शेतकरी बांधव सुद्धा या सगळ्यांना सहकार्य करत असतात. परंतु टोमॅटो लिलाव पद्धतीने विक्री व्हावेत अशी देखील शेतकरी बांधवांची मागणी आहे, अपेक्षा आहे. शेतकरी बांधवांनो, आपण अतिशय काबाड कष्ट करून या ठिकाणी माल विक्रीला आणता, योग्य प्रकारे नियोजन करता, तुम्हाला मनापासून धन्यवाद. पण एक निश्चित आहे, शेवटी मार्केट कमिटीने बदललेली वेळ ही थोडीशी एकमेकांनी एकमेकाला समजून घेणं अपेक्षित आहे. जर आपणच समजून घेतलं नाही तर मात्र शेतकऱ्यांची किंवा व्यापाऱ्यांची सगळ्यांचीच गैरसोय होऊ शकते. आपण सगळे मिळून यातून एक मार्ग काढू शकतो. नमस्कार. काय टॉम मार्केट कमिटीने वेळ बदलली, काय परिस्थिती?
लय अवघड झालं.
अवघड झाली. वेळ बदलणं योग्य अयोग्य?
योग्य की तसं, पण आता आवक असल्यामुळं.
आवक जास्त वाढली. चला सावकाश प्रवास करा. मला चल बाय बाय. आपण पाहतोय नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या संख्येने आज टोमॅटोची आवक वाहनांची आहे. त्यामुळे बाजारभावावर काही अंशी परिणाम होताना दिसत जरी नसला तरी शेतकऱ्यांना लवकर येऊन टोमॅटो तोडून जायचं असतं आणि जर एवढी गर्दी झाली तर टोमॅटो विक्रीवर काही प्रमाणात परिणाम निश्चित होतो. बाजारभाव चांगला मिळाला तर शेतकऱ्याला चार पैसे मिळत आहेत. आता आपण पाहतोय सकाळचे 8:30 वाजलेत. ही जी रांग लागलेली आहे ही रांग खूप दूरपर्यंत पोहोचलेली आहे. मार्केट कमिटीने या संदर्भामध्ये काही उपाययोजना करता येईल का, लिलाव पद्धतीने टोमॅटो विक्री करता येईल का, या संदर्भात देखील चर्चा करून असं चालल्यावर कसं व्हायचं? बघा शेतकरी काय म्हणतायत, असं चालल्यावर कसं व्हायचं? बरोबर आहे. तर शेवटी कुठलाही निर्णय घेताना थोडं प्लस मायनस होत असतं. आता काही शेतकरी टोमॅटो विक्री करून चाललेत, काही शेतकरी टोमॅटोची रांगेत गाडी लावायला चाललेत. आता रांगेत गाडी लावायला त्यांना खूप गर्दी असल्यामुळं तो वेळ वाया जाणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा नंबर कधी येणार, म्हणजे 10 वाजता यांच्या टोमॅटोची विक्री होऊ शकते. मार्केट कमिटीने या संदर्भामध्ये योग्य नियोजन करणं अपेक्षित आहे.
सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
1 जुलै पासून मार्केट कमिटीनं वेळ बदललेली आहे. शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव सगळ्यांच्या सूचनेनुसार सकाळी 8 ते दुपारी 3 ही वेळ बरोबर आहे. काय सूचना किंवा तुम्ही काय सांगाल?
नाही, सकाळी टायमिंग बदललेलं आहे, 8 ते 3 केलेलं आहे. पण काय होतंय, सकाळी समजा गाड्या आल्या, आता 8 वाजता खरेदी चालू करणार. 8 वाजता खरेदी चालू केली तर मार्केटमध्ये काही एवढी जागा नाही गाड्या उभ्या राहायला. आता गाड्या जर उभ्या राहिल्या, आता तिथे समजा काय ना, सकाळी जर माल खरेदी चालू केला तर कमीत कमी मार्केटमध्ये गेलेल्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या बाहेर निघून बाकीच्या गाड्या आतमध्ये जातात. आणि जर नाही गेल्या आतमध्ये तर आज बघा तुम्ही कितपर्यंत रांग लागलेली आहे. आता 8 वाजता मार्केट चालू केले, 8 वाजता मार्केट चालू केले, 8च्या पुढं समजा काय आहे ना, जेवढ्या गाड्या आतमध्ये बसल्या तेवढ्या बसल्या. आज तेच 8 वाजेपर्यंत तेवढं मार्केट खाली झालं असतं तर आज याच्यातल्या बऱ्याचशा गाड्या मार्केटच्या आतमध्ये असतात. काय टायमिंग बदली करून काहीच उपयोग नाही. आणि टायमिंग जर बदली करायचं असेल तर 11च्या पुढं मार्केट चालू करावं, कारण जेणेकरून 11च्या पुढं जर मार्केट चालू केलं तर पहिल्यासारखं दिवसभर मार्केट चालू राहील. कारण असं मार्केट चालू करून तुम्ही 8चे 9 केले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. नाही तर सकाळपासून ज्या खरेदी चालू असतात, व्यापारी लोक सकाळी माल खरेदी घेतात तर बाकीच्या शेतकऱ्यांना पण अडचण होणार नाही. आणि सगळेजण म्हणजे सगळ्यांचा माल लवकरात लवकर खपला नाही, कारण 8 वाजेपर्यंत लाईनला, कारण तुम्ही किती सांगितलं तर सकाळी लोक 5 वाजल्यापासून इथं लाईनला उभी राहतात. आज जरी सकाळी 7, 6, 8ला मार्केट चालू केलं तर सकाळ धरून 5 वाजल्यापासून लाईन लागलेली, त्यामुळे हा टायमिंग चेंज करून काही उपयोग होणार नाही. ही सत्य परिस्थिती आहे. आणि याच्यावर सगळ्यांनी विचार करावा.
नाही मग जुना टायमिंग ठेवावं की 11 ते दिवसभर सुरू करावं?
आता जुना आता त्यांच्या ह्याच्यानुसार आता त्यांच्या तरकारी मार्केटमुळे शेतकऱ्यांना सोयीचं काय, सकाळचं चालू राहिलं तर सकाळचं पण सोयीचं आहे.
शेतकऱ्यांना काय सोयीचं आहे?
आणि जर दुपारचं जर 11च्या पुढे जर चालू केलं तर मार्केटमध्ये पहिल्यासारखा फ्रेश माल येईल. कारण हा आदल्या दिवशी माल तुटतो, सकाळी सकाळी येतो, सकाळी लवकर विकला जातो. कारण ताजा माल कोण तोडून आणत नाही, कारण असं मार्केटचा टायमिंग असल्यामुळं सगळा असाच माल येतो का आदल्या दिवशी तोडलेलाच माल मार्केटमध्ये येतो.
आता लिलाव पद्धत योग्य की सध्या ज्या पद्धतीनं विक्री सुरू होते ही पद्धत योग्य?
नाही, सध्याच्या परिस्थितीत सध्याचा जो माल चालू आहे, मालाचा सध्याच्या परिस्थितीत मार्केटचं बरोबर आहे, मार्केटचं काही नाही, फक्त टायमिंगच प्रॉब्लेम आहे. कारण टायमिंग जर सकाळचं जर असला तर आता बघा ना तुम्ही आज 2-3 किलो आता मांजरवाडी जातो इकडे 1-1.5 किलोमीटर लाईन आहे, काय उपयोग म्हणजे काय वाटत नाही ना काही, का टायमिंग चेंज करून उलट अडचणीचं काय आहे?
मग मार्केट कमिटीनं मोठी जागा घ्यावी,
घ्यावे ना जागा, कारण आतमध्ये जागाच अपुरी आहे.
म्हणजे स्वतंत्र जागा घेऊन तिथे सगळ्या गाड्यांची पार्किंगची व्यवस्था करेल, लिलाव चालू करा.
आणि काय होतं माहिती का, मार्केट एक पडत आहे आपलं, ताना मेथीचं मार्केट एक आहे, तरकारीचं मार्केट एक आहे, त्याच्यामुळे आपल्याला तांबटाचं मार्केट आता किती गेलं तर 11च्या पुढे टायमिंग जरी केला तर मार्केटला काही शक्य होणार नाही या गोष्टी अवगत करणं, कारण दिवसभर मार्केट चालू राहू शकत नाही.
मग आता मला सांगा, इथे तरकारीची मग विक्री होते, धना मेथी लिलाव होतो, टोमॅटोचा लिलाव होतो, मग टोमॅटोसाठी स्वतंत्र मार्केट असावं.
स्वतंत्र असो ना तर त्यांना मेथी जरी वरती केलं तर टोमॅटोसाठी एवढी जागा म्हणजे दिवसभर मार्केट खुलं राहील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.